तुम्ही कधी स्मशानभूमीतून परत आला आहात का? धर्मशास्त्रानुसार घरात प्रवेश करण्यापूर्वी या ३ गोष्टी लगेच का करायच्या? यामागे दडलेले आहे मोठे आध्यात्मिक रहस्य. स्मशानभूमी हे नकारात्मक आणि अस्थिर ऊर्जेचे केंद्र असते. मृत्यूनंतर ही ऊर्जा तिथे जास्त प्रमाणात असते आणि ती तुमच्यासोबत चिकटून येते. नियम 1, पाण्याचा स्पर्श. घराच्या दाराबाहेर लगेच हात-पाय आणि चेहरा पाण्याने धुवावा. पाणी ही शुद्धीची सर्वात मोठी शक्ती आहे, जी नकारात्मक ऊर्जा दूर करते. नियम 2, अग्नीचा स्पर्श. घरात प्रवेश करण्यापूर्वी अग्नी किंवा धुपाचा धूर घ्यावा. अग्नी देवाचा अंश असल्याने तो सूक्ष्म जीवाणू आणि नकारात्मक शक्तींना लगेच नष्ट करतो. नियम 3, पूर्ण अंघोळ. घरात प्रवेश केल्यावर लगेच कपड्यांसहित पूर्ण अंघोळ करावी. हे फक्त स्वच्छतेसाठी नाही, तर तुमच्या शरीराभोवती असलेले नकारात्मकतेचे आवरण काढण्यासाठी आवश्यक आहे. हे नियम आपल्याला सांगतात की धार्मिक विधींमध्ये शुद्धी आणि सकारात्मकता किती महत्त्वाची आहे. तुम्ही हे नियम पाळता का? कॉमेंटमध्ये हो म्हणा. फॉलो करा आणि हे ज्ञान इतरांनाही सांगा. लाईक करा.